देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या 17 सप्टेंबर रोजी होणाऱ्या वाढदिवसानिमित्त अखंड भारतभर भाजपातर्फे सेवा पंधरवाडा उपक्रमाचे आयोजन करण्यात येत आहे. या कालावधीत म्हणजेच 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या रोजी लोकाभिमुख, समाजोपयोगी व राष्ट्रहित दर्शक उपक्रम तसेच स्वदेशी वापरा, Vocal for Local या अभियानाअंतर्गत विविध कार्यक्रम राबवले जाणार आहेत. या अनुषंगाने महत्त्वपूर्ण कार्यशाळा शुक्रवार दिनांक 12 सप्टेंबर रोजी सिन्नर मध्यवर्ती कार्यालय येथे उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाले. कार्यशाळेला विधानसभा प्रभारी ज्ञानेश्वर कुराडे व जयंत बाबू आव्हाड यांनी अध्यक्षस्थान भूषवले. सिन्नर मंडल अध्यक्ष सजन सांगळे यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रम पार पडला. कार्यशाळेदरम्यान जिल्हा कार्यकारिणीत नव्याने सहभागी झालेल्या पदाधिकाऱ्यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. याप्रसंगी दत्तात्रय गवळी, संदीप गुजराती, सुनील माळी, दिनकर कलकत्ते, पोपटराव पगार, योगेश सानप, रुपाली काळे, प्रिया लहानगे, रामचंद्र रोडे, दत्तात्रय आचार्य, बाळू कराड, सतीश सानप, संकेत काकड, सिद्धेश भुसे, ऋषभ घेगडे, जयनारायण सिंग आदींसह बहुसंख्य पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. SN न्यूजसाठी आदित्य हटकर.
17 सप्टेंबर मोदीजींचा जन्मदिन. आजपासून बरोबर 5 दिवसानंतर मोदीजींचा जन्मदिवसाचा कार्यक्रम अतिशय उत्साहात सबंध देशामध्ये साजरा करण्याचा उपक्रम भारतीय जनता पार्टीने हाती घेतलेला आहे. आणि केवळ जन्मदिनच नाही तर 17 सप्टेंबरपासून 2 ऑक्टोबरपर्यंत सेवा पंधरवडा अभियान राबवण्याचे आम्ही सगळ्यांनी ठरवलेलं आहे. हा उपक्रम सबंध देशातल्या सर्व तालुक्यातल्या सर्व गावांमध्ये होणार आहे. त्याच पद्धतीने सिन्नर तालुक्यात, सिन्नर शहरात, सिन्नरच्या अनेक मंडलांमध्ये सुद्धा होणार आहे. त्यामध्ये प्रामुख्याने रक्तदान शिबिर असेल, स्वच्छता अभियान असेल, आरोग्य शिबिर असेल, वृक्ष लागवड असेल, देशातील तमाम जनतेला आत्मनिर्भर भारत कसा घडवायचा या अनुषंगाने काही माहिती देण्याचा उपक्रम असेल, स्वदेशी वस्तू वापरण्याचा उपक्रम असेल, अशा विविध प्रकारचे उपक्रम या पंधरवड्यामध्ये आयोजित करण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर काही चषक असतील, मॅरेथॉन स्पर्धा असतील, असे अनेक प्रकारचे समाजोपयोगी उपक्रम या पंधरवड्याच्या निमित्ताने, ज्याला आपण सेवा पंधरवडा अभियान असं म्हणून, या निमित्ताने आयोजित करण्यात आलेले आहेत. त्यामुळे वाढदिवस हा केवळ वाढदिवस आणि केक कापणे आणि काहीतरी धिंगडधांगा करणे असा प्रकार न करता खऱ्या अर्थाने जनतेसमोर जाणे, लोकाभिमुख कामं घेऊन जाणे, जनतेला आत्मनिर्भर भारत आणि वोकल फॉर लोकल म्हणजे लोकल साहित्य वापरून ह्या देशाची अर्थव्यवस्था बळकट कशी करणे या सर्व संदर्भात माहिती भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांकडून देण्यात येणार आहे.
मी सिन्नर तालुक्यातील भारतीय जनता पार्टीच्या तमाम कार्यकर्त्यांना आवाहन करू इच्छितो की मोदीजींच्या वाढदिवसानिमित्त हा जो सेवा पंधरवडाचा उपक्रम आपण आयोजित करत आहोत, यामध्ये आपण आपल्या गावांमध्ये, आपल्या मंडळामध्ये सर्व कार्यकर्त्यांना हिरिरीने सहभागी करून घ्यावं. जे जे उपक्रम लोकोपयोगी उपक्रम आपल्याला राबवता येतील ते सर्वचे सर्व उपक्रम आपण राबवावेत. या सेवा पंधरवड्याचा समारोप 2 ऑक्टोबरला होणार आहे. 2 ऑक्टोबरला महात्मा गांधी यांची जयंती तर आहेच, त्याचबरोबर लाल बहादूर शास्त्री यांची सुद्धा जयंती साजरी करायची आहे. असंही आवाहन मी भाजपाच्या तमाम कार्यकर्त्यांना करतो. या पंधरवड्याच्या निमित्ताने पुन्हा एकदा आवाहन करू इच्छितो की कोणत्याही प्रकारची कचोराई न करता सिन्नर तालुक्यातील तमाम भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी या उपक्रमामध्ये सहभागी व्हावं एवढीच अपेक्षा ठेवतो आणि थांबतो.
नमस्कार. आज 12 तारीख, आज भारतीय जनता पार्टी सिन्नर शहराच्या मंडळाच्या वतीने एक कार्यशाळा स्थापन कार्यशाळा करण्यात आली. त्याच्यात सेवा पंधरवडा हा मोदीजींचा वाढदिवसाच्या निमित्त साजरा करण्यात येणार आहे. त्या हिशोबाने आम्ही कुठं कुठं काय नियोजन करायचे, रक्तदान शिबिर कुठं घ्यायचे, स्वच्छता अभियान कुठं घ्यायचे, याचं सगळं नियोजन आम्ही आत्ता या कार्यशाळेत केलं. आणि युवा मोर्चा असेल, महिला मोर्चा असेल, यांना त्यांचं काम सांगण्यात आलं आहे आणि बाबूजींनी सांगितलंच आहे सगळं, याच्यात विस्तृत माहिती दिलेली आहे. त्याबद्दल मी इथं आलेल्या सगळ्या कार्यकर्त्यांचं स्वागत करतो. आणि मोदींचा वाढदिवस हा केवळ बॅनरबाजी न करता फक्त सेवा म्हणून करायचं आहे आणि सेवा सप्ताह, सेवा आठवडा, पंधरवाडा कसा साजरा होईल ह्या हिशोबाने सगळं काम करायचं आहे. आणि मी शहराच्या वतीने ते पूर्ण नेण्यास पात्र राहील आणि ते काम जास्त जास्त करल. आणि एक उद्देश आहे सेवा सप्ताह पंधरवाड्याचा का येणाऱ्या काळामध्ये व्होकल फॉर लोकल मोदीजींनी जो मंत्र दिला आहे तो सगळ्यांनी त्याचा आत्मसात करून तो प्रत्येकाने ते करायचं आहे काम. एवढं बोलून मी दोन शब्द संपवतो.
ठिकाणी सेवा पंधरवाडा साजरा करण्यासाठी जी कार्यशाळेचे आयोजन सिन्नर शहर मंडळाचे अध्यक्ष सदनजी सांगळे यांनी केलेलं आहे. 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या दरम्यान सेवा पंधरवाड्यामध्ये अनेक असे समाज उपयोगी कार्य आपल्याला या 15 दिवसामध्ये करायचे. त्याचं विस्तृत असं मार्गदर्शन या विधानसभेचे प्रभारी कुराडे सर यांनी आपल्याला केलेलं आहे आणि मी असं आश्वासित करतो की आम्ही यशस्वीरित्या हे सर्व कार्यक्रम सिन्नर मंडळाच्या वतीने करू असं आश्वासन देतो आणि थांबतो.
आजच्या महाराष्ट्र राज्य भारतीय जनता पार्टीच्या वतीनं जो काही राज्यभर सेवा पंधरवाडा राबवायचा आहे. त्या संदर्भात सिन्नर मंडळाची आज बैठक आयोजित करण्यात आली होती. जे काही प्रांतिकने सर्व काही त्या योजना राबवण्यासाठी त्याची अंमलबजावणी सिन्नर तालुक्याचे 3 मंडळ आणि चौथं सिन्नर मंडळ हे अतिशय नेटाने सर्व जयंती, समाजोपयोगी कामकाजे, आरोग्यविषयक शिबिरं हे भारतीय जनता पार्टीचे तालुक्याचे ज्येष्ठ नेते जयंत बाबूजी आव्हाड यांच्या आधिपत्याखाली राबवले जातील अशी सर्वांच्या वतीने मी ग्वाही देतो.
जय श्रीराम. आज या ठिकाणी 12 सप्टेंबर 2025 रोजी आमचे इथं एक भाजपच्या कार्यालयामध्ये एक कार्यशाळा आयोजित केली होती आणि त्या ठिकाणी त्या कार्यशाळेमध्ये प्रथमतः या ठिकाणी आपले भारताचे नव्हे तसेच जगाचे पूर्ण लाडके पंतप्रधान माननीय मोदी साहेब यांचा सेवा जन्मदिनानिमित्त सेवा पंधरवडा म्हणून या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि या सेवा पंधरवड्यामध्ये अनेक प्रकारचे सामाजिक उपक्रम राबवण्यात येणार आहे. त्यामध्ये मंदिरं साफसफाई असतील, मॅरेथॉन असतील किंवा रक्तदान शिबिर असेल, डोळ्याचं शिबिर असेल किंवा स्वदेशीचा वापर असेल, आत्मनिर्भर असेल, अशा अनेक प्रकारच्या योजना या ठिकाणी 15 दिवसामध्ये आमचे भाजपचे सर्व तिन्ही मंडळं आणि शहरातलं चौथं मंडळ हे या ठिकाणी पूर्णपणे राबवणार याची खात्री आहे. आणि सजन भाऊ, तुम्ही मोगा म्हणले ना का बाबा भाजपला खरंच संजीवनी, तर आता मी धार्मिक कार्यक्रमानिमित्त प्रत्येक घराघरशी माझा संबंध आहे. मला जवळजवळ दिवसातून एक 7 ते 8 लोक असं म्हणतात, खरंच सिन्नरमध्ये भाजपा फॉर्ममध्ये. हां, म्हणजे एक आनंदाची गोष्ट आहे. आता सर माझ्या एकदम बऱ्याचशा ठिकाणी खेड्यामध्ये किंवा याच्यामध्ये त्या ठिकाणी माझा पूर्ण म्हणजे परिचय असतो, तर त्या ठिकाणी मला असं नेहमी म्हणलं जातं, खरंच भाजपचं या ठिकाणी चांगलं कार्य चालू आहे, चांगलं कार्य आहे. आणि याच्यापेक्षा आमचे नवीन जे नेतृत्व आहे, समजा कुराडे सर आहे म्हणा किंवा गुजराती साहेब म्हणा किंवा गोसावी साहेब म्हणा किंवा माळी साहेब किंवा आमचे मित्र समाधान किंवा यांच्या मार्गदर्शनाखाली आणखीन या ठिकाणी आपण त्याच्यात आणखीन प्रगती करीत राहू याबद्दल कोणतीही शंका नाही.
यावेळी नव्याने पद वाटप केलेल्या पदाधिकाऱ्यांची माहिती जयंतबाबू आव्हाड यांनी देत सर्वांचे अभिनंदन केले.
सिन्नर शहराच्या मध्यवर्ती कार्यालयामध्ये आज हा जो उपक्रम आयोजित केला, या उपक्रमामार्फत सिन्नर तालुक्यातील तमाम बांधवांना भगिनींना हे सांगू इच्छितो की आता जी नवीन नेमणूक झालेली आहे त्यामध्ये आदरणीय ज्ञानेश्वर कुराडे सर, जे मागच्या अनेक वर्षांपासून अतिशय प्रामाणिकपणे भारतीय जनता पार्टीचं काम करत आहेत, त्यांची सिन्नर विधानसभा प्रभारी म्हणून नेमणूक करण्यात आलेली आहे. अतिशय मोठी जबाबदारी त्यांच्यावर देण्यात आलेली आहे.
त्याचबरोबर संदीप गुजराती, स्वर्गीय पदुकाका गुजराती यांचे ते चिरंजीव, पदुकाका यांची संपूर्ण हयात भारतीय जनता पार्टीचं काम करण्यामध्ये गेली आणि त्यांचाच वारसा चालवणारे संदीप भाऊ गुजराती यांना नाशिक जिल्हा व्यापारी आघाडीचं जिल्हा अध्यक्षपदी त्यांची नेमणूक करण्यात आलेली आहे. त्यांचंही मी मनापासून कौतुक करतो, त्यांचं अभिनंदन करतो. सुनील माळी यांचा सुद्धा आजपर्यंत इतिहास हा भारतीय जनता पार्टीशी अतिशय प्रामाणिकपणे आणि इमानी इतबारे काम करण्याची अशी ज्यांची ख्याती आहे, त्यांचेसुद्धा अतिशय महत्त्वाच्या पदावर, ज्या पदावर कुराडे सर होते त्या जिल्हा सरचिटणीस या पदावर त्यांची नेमणूक झालेली आहे. सुनील माळी यांचंसुद्धा मनापासून कौतुक, त्यांचं अभिनंदन. नायगावचे अतिशय प्रतिष्ठित व्यक्तिमत्व माझे सहकारी दत्तू पाटील गवळी, ज्यांचा नायगावमध्ये स्वतःचा व्यापार आहे, ज्यांचा हातातून रोज पैसा खेळतो, अशा दत्तू पाटील गवळी यांना भारतीय जनता पार्टीचे नाशिक जिल्हा कोषाध्यक्ष म्हणून त्यांची नेमणूक झालेली आहे. योग्य माणसाची योग्य पदावर नेमणूक झालेली आहे, त्यांचंसुद्धा मनापासून मी कौतुक करतो, त्यांचंही अभिनंदन करतो. समाधान केकान, मागच्या अनेक वर्षांपासून हा युवक अतिशय प्रामाणिकपणे भारतीय जनता पार्टीचं काम करत होता, आजही करतोय. त्याची नेमणूक नायगाव मंडलाच्या अध्यक्षपदी त्याची नेमणूक करण्यात आलेली आहे. युवक आहे, त्याचं साधारणपणे 34-35च्या आतच त्याचं वय आहे, अतिशय समाधानकारक त्याचं काम आहे. त्याचंसुद्धा सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही कौतुक करतो, त्याचं अभिनंदन करतो. त्याचबरोबर किरण लहाने, जो आज इथे आलेला नाही, किरण लहानेसुद्धा नाशिक जिल्हा युवा मोर्चाचा अध्यक्ष म्हणून त्याची नेमणूक झालेली आहे. ह्या सर्व नेमणुका, याचबरोबर सिन्नर शहरात, सिन्नर तालुक्यातील जवळपास 20 वेगवेगळ्या पदांवर जबाबदार व्यक्तींच्या नेमणुका झालेल्या आहेत. या सर्वांचे मी मनापासून कौतुक करतो, त्यांचे अभिनंदन करतो आणि कुराडे सर यांच्या नेतृत्वाखाली सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टी याहीपेक्षा जास्त घोडदौड करत राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. पुन्हा एकदा या सर्व नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचे त्यांचे अभिनंदन, पुन्हा एकदा अभिनंदन. धन्यवाद.